झोपेची डुलकी येत असल्याने महामार्गावरील बाळापूर शिवाराजवळ वाहनं बाजूला लावून झोपलेल्या नागरिकाला लुटणाऱ्या भामट्याला तालुका पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवीत 24 तासातच बेड्या ठोकत 36,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करत आरोपीला गजाआड केले आहे. वसीम उर्फ वड्या सलीम रंगरेज, वय 39 वर्ष, राहणार शब्बीर नगर, 100 फुटी रोड याला ताब्यात घेत विचारपूस केली असता त्याने सदरच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. 24 तासातच जबरी चोरीचा गुन्हा तालुका पोलिसांनी उघडकीस केल्याने तालुका पोलिसांचं कौतुक होत आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक श्रीकृष्ण पाटील, पोलीस हवालदार कुणाल पानपाटील, पोलीस हवालदार उमेश पवार, पोलीस हवालदार हर्षल धनगर, police Naik Sandeep Shinde, police constable Vishal Patil, police constable Dheeraj Sangle, police constable Ravindra Sonawane आदींच्या पथकाने केले आहे.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये फागणे गावानजीक काल एक घटना घडली होती जबरी चोरीची. या घटनेमध्ये रस्त्याच्या कडेला कार लावून झोपलेल्या एका इसमाकडून जबरदस्तीने मारहाण करून त्याच्या ताब्यातील मोबाईल आणि काही रोख रक्कम ही एका अज्ञात व्यक्तीने चोरून नेल्याबाबतची घटना घडल्याने तसा गुन्हा हा धुळे तालुका पोलीस स्टेशनला नोंद करण्यात आलेला होता. ज्यावेळेला या गुन्ह्याचा सखोल तपास करण्यास सुरुवात केली त्यावेळेला वसीम सलीम रंगरेज नावाचा आरोपी त्यामध्ये असल्याचं निष्पन्न झालं होतं आणि आम्ही त्या आरोपीला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्याकडून या गुन्ह्यामध्ये जे काही चोरीला गेलेली रोख रक्कम आणि मोबाईल फोन आहे हे हस्तगत केलेले आहेत आणि त्याला अटक देखील केलेली आहे. त्याला मान्य न्यायालयासमोर आज हजर करणार आहोत. ही जी काही कामगिरी आहे ती धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या पथकाने माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत धिवरे सर, अप्पर पोलीस अधीक्षक काळे सर आणि उपविभागीय पोलीस अधीक्षक श्री बांबळे सर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.